विद्यामंदिर कोनोली शाळेची राधानगरी तालुका क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेसाठी निवड. राधानगरी तालुक्यातील विद्यामंदिर कोनोलीतर्फे असंडोली शाळेची क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेसाठी तालुकास्तरीय निवड करण्यात आली आहे. लहान गट समूहगीत प्रथम व मोठ्या गटात समूहगीत प्रथम, त्याचबरोबर मोठा गट मुली कबड्डी प्रथम क्रमांक तसेच लहान गट मुली खो खो प्रथम क्रमांक मिळवला. यासाठी मासोली केंद्रप्रमुख Lotekar sir, RS Ghantle sir, मुख्याध्यापक विषय शिक्षक Suhas Patil sir, DS Patil sir, MP Chavan sir, Aswale sir, Ananda Patil sir, Nanda Jadhav madam, Kumari Pooja Patil madam, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष ज्ञानदेव पाटील, त्याचबरोबर पालकांचेही मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर अतिशय दुर्गम भागातील असलेली ही शाळा जिल्हास्तरावर ही पाठी मागील सलग 2 वर्ष देखील सांस्कृतिक स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. समूहगीत स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.